नमस्कार, गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक निसर्ग उपचार पद्धती याविषयी माहिती पाहणार आहोत. ती निसर्ग उपचार पद्धती आहे rope belt therapy. Rope belt therapy ही एक प्रकारची फिजिओथेरपी किंवा व्यायाम पद्धती आहे, जी प्रामुख्याने स्नायूंचा ताण, शरीरातील वेदना, स्पाईन म्हणजे कणा, पाठीचा त्रास, सांध्यातील कडकपणा इत्यादी समस्यावर उपयोगी ठरते. या पद्धतीत दोऱ्या, रोप आणि पट्टा, बेल्ट यांच्या सहाय्याने शरीराच्या विशिष्ट भागांना ताण, हालचाली आणि सपोर्ट दिला जातो, ज्यामुळे स्नायूंची लवचिकता वाढते आणि रक्तप्रवाह सुधारतो. आता ही थेरपी कशी केली जाते? रुग्णाला विशिष्ट स्थितीत झोपवले जाते किंवा बसवले जाते. शरीराचा दुखणारा किंवा कडक भाग, जसे मान, पाठ, पाय, हात, दोऱ्या किंवा पट्ट्याच्या मदतीने आधार दिला जातो. प्रशिक्षित फिजिओथेरपिस्ट त्या भागाला हलका ताण, ट्रॅक्शन देतो. यामुळे त्या भागातील दाब कमी होतो, स्नायू सैल होतात आणि वेदना कमी होतात. आता या थेरपीचे फायदे काय आहेत? पाठीचा त्रास, सायटिका, स्पॉन्डिलायटिस, कंबरदुखी, मणक्याचे विकार, स्नायूंची आकडी, सांध्यातील वेदना, शरीरातील संतुलन आणि पोश्चर सुधारण्यासाठी. आता या थेरपीसाठी कोणती काळजी घ्यावी? ही थेरपी नेहमी प्रशिक्षित फिजिओथेरपिस्टच्या देखरेखीखालीच करावी. जास्त ताण किंवा चुकीचा कोन दिल्यास इजा होऊ शकते. गर्भवती स्त्रिया, हाडांचे फ्रॅक्चर असलेले किंवा उच्च रक्तदाब असलेले रुग्ण यासाठी ती टाळावी. रोप बेल्ट थेरपी ही शरीराच्या हाडे, स्नायू आणि सांधे यांचा समतोल राखण्यासाठी व वेदना कमी करण्यासाठी वापरली जाणारी एक फिजिओथेरपी आणि योग थेरपी पद्धत आहे. यात दोऱ्या, बेल्ट यांच्या साहाय्याने शरीराला आधार देऊन विविध आसने, ताण किंवा व्यायाम केले जातात. ही पद्धत प्रामुख्याने अयंगार योग या पद्धतीतून विकसित झाली आहे आणि आता ती फिजिओथेरपी क्लिनिकमध्येही वापरले जाते.
आता ही थेरपी पुन्हा एकदा स्पष्ट स्वरूपामध्ये कशी केली जाते ते नीट ऐका. भिंतीला, छताला किंवा खांबाला दोऱ्या बांधल्या जातात. त्या दोऱ्यांचा वापर करून रुग्णाला किंवा साधकाला आसनात म्हणजे पोजमध्ये ठेवले जाते. उदाहरणार्थ, rope handstand, rope backbend, rope shoulder stretch इत्यादी. शरीरावर ताण न येता योग्य आसन साधता येते. काही योग केंद्रे आणि फिजिओथेरपी क्लिनिकमध्ये रोप थेरपी ही संकल्पना योगातील अयंगार योग तंत्राशी जोडून वापरले जाते, जिथे दोऱ्यांच्या मदतीने शरीराला योग्य आसनात ठेवले जाते. रुग्णाला टेबलवर किंवा ट्रॅक्शन बेडवर झोपवले जाते. दुखणाऱ्या भागाला मान, कंबर, पाय पट्ट्याच्या मदतीने बांधले जाते. नंतर हलका ताण, ट्रॅक्शन फोर्स दिला जातो. यामुळे मणक्यातील दाब कमी होतो आणि वेदना कमी होतात. आता या थेरपीचे उद्दिष्ट आणि फायदे. उद्दिष्ट: जर आपल्याला स्नायू सैल करायचा असेल तर त्याचा फायदा स्नायूतील ताण कमी होतो. मणक्यावरील दाब करण्यासाठी पाठीच्या दुखण्यात आराम होतो. रक्तप्रवाह सुधारते, ऊतकांना पोषण मिळते. पोश्चर सुधारणे, शरीरातील ताणतणाव कमी होतो. सांध्याची हालचाल वाढवणे, स्टिफनेस कमी होते. कोणकोणत्या आजारातून या थेरपीमुळे मुक्तता होते? एक, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस म्हणजे मानदुखी. दुसरा, लंबर स्पॉन्डिलोसिस, कंबरदुखी. तीन, सायटिका. चार, स्नायूची आकडी. पाच, सांध्याची जकडणूक. सहा, हाडांच्या विकृतीमुळे झालेला ताण. आता काळजी कोणती घ्यावी? नेहमी प्रशिक्षित फिजिओथेरपिस्ट किंवा योग थेरपिस्टच्या मार्गदर्शनाखालीच करावी. अतिताण दिल्यास स्नायू दुखू शकतात. हाडमोड, गर्भावस्था, हृदयविकार, हाय ब्लड प्रेशर किंवा ऑस्टिओपोरोसिस असलेल्या रुग्णांनी ही थेरपी टाळावी. थेरपीदरम्यान शरीरातील वेदना, चक्कर किंवा श्वास घेण्यास त्रास जाणवला तर त्वरित थांबवावी.
थेरपीचा कालावधी. एका सत्राचा कालावधी 15 ते 30 मिनिटे असतो. वारंवारिता म्हणजे आठवड्यातून 2-3 वेळा रुग्णांच्या स्थितीनुसार ती थेरपी केली जाते. एकूण उपचार कालावधी साधारणतः 3 ते 4 आठवडे, त्यानंतर परिणाम दिसू लागतात. आता या थेरपीचे फायदे. शरीरातील संतुलन सुधारते. मानसिक ताण कमी होतो, कारण दोऱ्यामुळे शरीर सस्पेंड स्थितीत असते, जणू भारमुक्त. स्पाईन लांबवली जाते, ज्यामुळे नसा आणि डिस्कवरील ताण कमी होतो. लवचिकता वाढते. उदाहरणे: रोप दोऱ्याच्या मदतीने तानासन. दुसरा, दोऱ्याच्या साहाय्याने अधोमुख श्वानासन. 3, दोऱ्यांच्या साहाय्याने पुढे वाकणे. 4, कमरेचा तानासन. तुम्हाला जर वरील प्रकारचे कोणतेही आजार असतील तर एक वेळेस तुम्ही हे प्रशिक्षण घेऊ शकता. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला यामध्ये रोजगार निर्मिती करायची असेल तर तुम्ही याचे पूर्ण प्रशिक्षण घेऊन तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये तुम्हीसुद्धा हा व्यवसाय सुरू करू शकता आणि अनेक लोकांना वेदनामुक्त करू शकता. म्हणजे आपण याच्यामधून वेदनामुक्त तर होतोच आणि दुसरं म्हणजे आजकाल नोकरी ही खूप दुर्मिळ गोष्ट झालेली आहे. ज्यांना कोणाला या क्षेत्रामध्ये काम करायचं असेल त्यांनी माननीय सूरजजी वळे सर यांचा मोबाईल नंबर आम्ही व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यावरती तुम्ही त्यांना फोन करू शकता आणि पूर्ण प्रशिक्षण घेऊन तुम्हीसुद्धा तुमच्या गावामध्ये किंवा शहरामध्ये हा व्यवसाय सुरू करू शकता. ही निसर्ग उपचार पद्धती आहे. कोणत्याही प्रकारची औषधे, इंजेक्शन याच्यामध्ये वापरले जात नाहीत, म्हणून आपल्या शरीराला कोणताही साईड इफेक्ट या थेरपीपासून होत नाही. तर एक वेळ जरूर वरील दिलेल्या मोबाईल क्रमांकावरती फोन करा आणि आपणसुद्धा या क्षेत्रामध्ये रोजगार निर्मिती करू शकाल. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
बो लेग्स असतात, बाक जात नाही. तर मग याच पद्धतीने जेव्हा आपण सपोर्ट दिलेला आहे याला एलचेसला आणि याला शिनबोनला, हा सपोर्ट दिलेला पुढं पण घेतला आणि हा पूर्णपणे जो बाक आहे तो काढण्याकरता आपण फिरवला आणि अशा पद्धतीने इकडं अँकर करून हा पांढरा पट्टा या ठिकाणी अँकर करून टाकला आणि आपोआपच, सांगायची गरज नाही पडली. हिल्स आउट, शिन बोन, हे फिंगर्स इन, ते न करताच त्यांनी केलं सुद्धा आणि आपोआप त्या बांधलेल्या पद्धतीतनं त्यांचा पाय ड्रॉप जरी करायचं म्हणलं तरी नाही ड्रॉप होते, इतकं चांगल्या पद्धतीने बसलंय बघा. ठीक आहे, नागा स्ट्रेच लक्षात आला. नी स्टॅबिलाइज, नी सेपरेशन आता है, तो नी सेपरेशन में यहाँ पे एक रेड बेल्ट लिया गया है और दूसरा आता है ब्लू बेल्ट. ये दो साहित्य उसमें यूज हो गए. तो नी सेपरेशन के लिए मैंने क्या किया, एक लूप बना दिया बक्कल से, रेड बेल्ट से. तो ये रेड बेल्ट का लूप मैंने ये फोल्ड कर दिया नी का और यहाँ से ये थाई बोन आउट करने के लिए मैंने इसमें बक्कल को ये कर दिया. ठीक है, थोड़ा ऊपर उठाओ. थाई बोन आउट करने के बाद ऐसे ही मैंने थोड़ा सा और एक होल्डिंग करने के लिए, उसको ग्रिप करने के लिए थाई बोन आउट करके कमर के पीछे से मैंने रेड बेल्ट को दिया और उसके बाद वो सपोर्ट के लिए जो दो बक्कल वाला आता है ब्लू बेल्ट, तो ये दो बक्कल वाला ब्लू बेल्ट लगाने के लिए मैंने यहाँ से आप थोड़ा सा उसको और भी ज़्यादा ये कर सकते हैं या इसको भी लूप करके इसको अलग से फोल्ड करके शिन बोन को इन करना है. यहाँ पे शिन बोन इन करने के लिए मैंने फोल्ड किया, ऊपर उठाया, ऊपर उठाओ, यहाँ से पुश करके ब्लू बेल्ट का ही सपोर्ट लेके मैंने एंकरिंग करते हुए, जैसे नागा बोलते हैं वैसे ये घुमा लिया और उसको इवर्जन करने के लिए थोड़ा सा प्रेस करके पूरा ये पूरा नी सेपरेशन का एक जगह बांध दिया है. सेम दूसरे लेग को फिंगर्स इन बोलना है, एड़ी बाहर, पंजे अंदर. जितना पंजे अंदर ले सकते हैं उतना उसको नी को और पंजे को सपोर्ट मिलेगा 90 डिग्री में वो रख सकते.
त्यासाठी सर, हा बेल्ट आपण इथं वरती जरा घेतला तर.
हाँ, तो उसको और भी ऊपर बांध सकते हैं.
तर त्यांचा पंजावरती राहील ना?
हाँ, और ये क्या होता है, कमर.